हे सजे रही गली मोरे अम्मा सुनेरे गोटे में, सुनेरे गोटे में, रुपेरे गोटे में. हे सजे रही गली मोरे अम्मा सुनेरे गोटे में, हे सजे रही गली मोरे अम्मा सुनेरे गोटे में, सुनेरे गोटे में, रुपेरे गोटे में. हे सजे रही गली मोरे, हे सजे रही गली मोरे अम्मा सुनेरे गोटे में, हे सजे रही गली मोरे अम्मा सुनेरे गोटे में, हे सजे रही गली मोरे अम्मा सुनेरे गोटे में. हे चिकने, देना 10 रुपये. हे सजे रही गली मोरे अम्मा सुनेरे गोटे में, हे सजे रही गली मोरे अम्मा सुनेरे गोटे में, हे सजे.
अरे टेबल झाला वाटतंय. नाच ना.
अय कल्लू, काय हे?
अरे तू 10 रुपये मागितले ना, हे घे 500. मग पुन्हा एकदा तसं करून दाखव ना.
अरे कल्ले, ते पिक्चर मधलं गाणं होतं, गाणं ते ऐकत होतो मी. तात्या आहेत ना, एक शॉर्ट फिल्म बनवणार आहेत तृतीयपंथी यांच्या विषयावर, त्याचा जरा सराव करत होतो माहिती आहे का? तू काय रे?
ए हट, किती आनंदात होतो राव मी, सगळा मूड खराब करून टाकला.
एवढा आनंद झालता का तुला फार मी असं करता?
लय आनंद झालता मला.
Happy Father's Day.
तुला पण.
हा, आज फादर्स डे.
अरे गाढव तोंड्या, तुला काही दुसरं सुचत नाही का रे माझ्या केसांशिवाय? तुमच्यासारख्या भोट्यांमुळेच आहे ना नजर लागू लागू ते पांढरे झालेले आहेत. आता बघ उद्या मी काळेच करतो केसांना.
अगं बाय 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 बाय, म्हणजे तू पांढऱ्याचे काळे करणार, म्हणजे तू काय कवळ्या ककडीसारखा काय एवढा तू हे होणार आहे का पाताळ?
अरे कल्ल्या, तो डांगर भोपळा दिसणार, डांगर भोपळा डांगरी आहे.
थांब आता, थांब आता, तुला आहे ना कवळी ककडी सारखाच होऊन दाखवतो मी तुला आता.
तात्या नमस्कार.
नमस्कार. अरे काय, मी जिकडं म्हशी चारायला तर तिकडंच गाठ पडते बा तुमची. <laughs> एक तर ते हे आपले चाचन ते नाहीये, ते सुलेमान नाहीये, ते गावाकडे गेलेत, त्याच्यामुळे म्हशी मला चारावं लागत आता.
हो.
काय काय कसली प्रॅक्टिस चालली?
काय ना ते तात्या तुम्ही नाही म्हणले ती.
हा शॉर्ट फिल्मचं आपल्या या सांगितलं का?
हा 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 ते काय तीच त्याला सांगत होतो.
2 दिवस झाले तुझं स्विच ऑफ आहे फोन,
ते पाण्यात मोबाईल पडला होता म्हणून बॅटरी झाली असेल.
बॅटरी खराब झाली काय? बरं, शॉर्ट फिल्मचा भारी विषय आहे बरं का. रिठ्याला तृतीय पंथाचा रोल दिलाय.
त्याला जमन की,
हा ते विषय मांडायचा आपल्याला. तृतीय पंथ, मी बी बोलणं तोत्री वळायला लागली. तृतीय पंथांच्या जीवनावर आधारित आपल्याला शॉर्ट फिल्म बनवायची, याला ते सांगितलं. कॉम्पिटिशन आहे पुण्याला. तर मागं तुम्ही नव्हते म्हटले का तर आता काहीतरी करा, म्हणलं ठीक आहे, ते आपला जोडीदार आहे ना, आम्ही ज्यावेळेस नाटकं करायचो तुला म्हणलं का नाटकं सहभागी, त्याच्याकडे कॅमेरा ते त्याला बोलवलंय, म्हणलं ये बनवू आपण.
हा हा
तर म्हणलं ठीक आहे, असं असं कॉम्पिटिशन आहे, तृतीय पंथांचा विषय आहे. मग याला म्हणलं कर आपण प्रॅक्टिस करू. त्या दिवशी त्याच्या आमचं बोलणं चाललं होतं कवर बी.
बघ.
<laughs>
म्हणून तो करीत होता काय.
तात्या हसतो होता मला बघून.
असं काय तू करणार रोल काय? अरे लाजायचं काय, कलाकार आहे कलाकार. त्या दिवशी बरा आला तात्या आम्हाला वेब सिरीजमध्ये काम करा आणि पिक्चरमध्ये ऑडिशन द्यायचं.
हो हो
ते म्हणलं होतं तेव्हा.
काय करा बरं, जाऊन दे जाऊन दे, तुझं तुझं काही नाही बाबा.
तिथं
<laughs> मग कुठपर्यंत आली तयारी?
काय ना तात्या चालू आहे आता थोडं ऐका, आताच गाणं ऐकून ते थोडं थोडं करत होतो स्टेप, पण आणि थोडं थोडं आणि करतो प्रयत्न स्टेपच्या.
तर गाणं सांगितलं होतं तुला, कसं आहे गाणं ते?
हो चांगलं आहे आता.
ते गाणं सांगितलं तुला, सज रही गली मरी अम्मा सुनेरे गोटे में, सुनेरे गोटे में, रुपेरे गोटे में, सज रही गली मोरी अम्मा सुनेरे गोटे में. अशा अदाकारी अशी झळकली पाहिजे त्यांच्यासारखी.
हां
हा कर बरं टाळी बिळी, टाळी टाळी जमली पाहिजे.
चालेल
हा <laughs> कशी ऍक्टिंग, हा भारी.
येते ना तात्या, म्हणजे असं जमन ना समजा असं तात्या असं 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 जमन नसलं त्यास थोडी थोडी केली प्रॅक्टिस अशी.
जमतंय ना.
हां
हा याला त्यांच्या आयुष्यातला संघर्ष मांडायचा आपल्याला शॉर्ट फिल्म मध्ये, मस्त मांडू. हा अरे तू बी ये प्रॅक्टिसला ये, तुला बी हा रोल देऊ एखादा, करशील का?
चालेल ना तात्या, येईन ना, करील ना,
बरं तुला नाही डायलॉग आले हरकत नाही, फक्त साडी घेऊ, साडी घालून तो उभा राहा तिथं. होय.
घालीन ना.
<laughs>
तात्या, ह्यांनी साडी घातली लय चिकन दिसत ना ह्यो.
हा. लय चिकना दिसन हा.
ए रिठे.
नाही दिसते ना चिकना, काय चिकना नाही का तू?
नाही, म्हणजे चिकनच आहे ना मग.
हा. गरजत आहे आज. चल येऊ का? म्हशी येतात तिकडं.
बरं बरं, चालेल.
हा, ए प्रॅक्टिसला ये, आपल्या गोडाऊनवर करू प्रॅक्टिस.
हा तात्या, तिथं करू. आता काय थोडी थोडी मला जमा लागले गाणं म्हणून, गाणं ऐकून ऐकून शिकायला लागले.
हा. हा. आणि अजून इंटरेस्टिंग वाटलं पाहिजे पब्लिकला. कसं आहे, हा विषय आपल्याला विनोदातून मांडायचा, जरा विनोदी बी झाला पाहिजे.
नाही, हा, नाही, बरोबर.
नाही तर पब्लिक म्हणायचे तुम्ही जे याला काय ॲक्टर आहे तुम्ही, असे सिरियसच करता, जरा विनोदी करा, असं पब्लिकने नको म्हणायला.
नाही तर.
<laughs> आता माझं कसं आहे, मी थोडं सिरियस व्यक्तिमत्व पडलं माझं, पण तुम्हाला जमन थोडंसं विनोदीमधून आपल्याला काय करायचं, हा गंभीर विषय मांडायचा चांगल्या पद्धतीने. हम्म?
मग.
करू प्रॅक्टिस करू. चला येऊ का?
Happy Father's Day Tatya.
Happy Father's Day.
Happy Father's Day Tatya.
<laughs> तुला बी.
हो. असे. सजी रही गली मोरे अम्मा सुनेरे गोटे में, सजी रही गली मोरे.